जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी बस अपघातातील जखमींची घेतली भेट. जिल्हा सामान्य रुग्णालयात अपघातात जखमी झाल्यांची भेट घेऊन तब्येतीची केली विचारपूस. जालना जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी बस अपघातातील जखमींची भेट घेतली आहे. जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात अपघातात जखमी झालेल्यांची भेट घेऊन काळे त्यांनी त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. आज सकाळच्या सुमारास जालन्याच्या मठतांडा गावाजवळ ST बसला समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या आयशर ट्रकने धडक दिली. यात दुर्दैवी अपघातात 6 जणांचा मृत्यू झालाय, तर 28 प्रवासी जखमी झालेत. आज या अपघातग्रस्तांची जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात जाऊन भेट घेतली आहे. यावेळी जखमींच्या तब्येतीची विचारपूस करून त्यांना योग्य ते वैद्यकीय उपचार देण्याच्या सूचना यावेळी काळे यांनी आरोग्य प्रशासनाला केले आहे. यावेळी माजी नगरसेवक अकबर खान, शेख इब्राहिम, गणेश चांदळे, नंदा पवार आदी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
19 लोक या कॅज्युअलिटीमध्ये आले होते. त्यातले 2 पेशंट, 2 रुग्ण त्यांनी सिरियस होते म्हणून बाहेर शिफ्ट केले. त्यातला एक रुग्ण औरंगाबादला गेलाय आणि एक इथं कलावती हॉस्पिटलमध्ये आहे. तर आणि बाकीचे जे काही 17 रुग्ण आहे त्यांची छोटे छोटे इंजुरी आहे, कोणाकोणाला टाके पडले आणि काही ठिकाणी मार लागलाय, परंतु फार मोठी इंजुरी ज्याला आपण फ्रॅक्चर म्हणतो, किंबहुना डोक्याला इजा झाली, मेंदूला मार लागला, मेंदूमध्ये रक्तस्राव झाला, असं काही दिसत नाहीये आणि स्टेबल आहे सगळे लोक. आता राहिला प्रश्न सकाळी जो अपघात झाला अंबड आणि आपलं वडीगोद्रीच्या रस्त्यावर, तर त्या बस आणि कॅन्टरचा त्याच्यामध्ये मी आता अंबडला जातोय, पण मला तिथल्या डॉक्टरनी निरोप पाठवला 6 लोक दगावले म्हणून. एकदा अंबडला गेल्यावर कळेल काय परिस्थिती आहे.
दुसरा विषय असा होता की इथे रुग्णालयामध्ये आपण भेट दिली, व्हिजिट केली, बेडची फार वाईट अवस्था आहे, काही बाहेर बेड वगैरे पडले.
200 बेड या हॉस्पिटलला आहे आणि जर रुग्ण जास्त येत असेल तर निश्चितपणाने अडचण होईल, परंतु लवकरच आम्ही डॉक्टर साहेबांच्या सोबत एकदा सविस्तर आढावा बैठक घेऊ आणि त्यांची जी रिक्वायरमेंट ती आपण फुलफिल करू, शासनाला भांडू त्यासाठी. धन्यवाद.
सर, हिंदी में बताओ.